नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय E S I C Mumbai Bharti. याच्यामध्ये महाराष्ट्र कर्मचारी राज्य विमा संस्था मुंबई येथे काही जागांकरता जाहिरात निघालेली आहे आणि थेट मुलाखतीद्वारे ही जाहिरात भरली जाणार आहे असे या मूळ जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. कोणती पदं आहेत हे सर्व काही पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो, आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. बघा कोणती पदं आहेत. Radiologist, senior resident, full time, part time, junior specialist एक जागा आहे. फिजिशियन एक जागा आहे. सर्जन दोन जागा आहेत. गायनोकोलॉजिस्ट एक जागा आहे. पॅथॉलॉजिस्ट एक जागा आहे. रेसिडेंट ॲनेस्थेसिओलॉजिस्ट एक जागा आहे. याच्यामध्ये बघा, आपल्याला या व्यतिरिक्त आर्थोपेडिक सर्जन एक जागा, त्यानंतर कार्डिओलॉजिस्ट एक जागा, त्यानंतर नेफ्रोलॉजिस्ट एक जागा, डर्मेटोलॉजिस्ट एक जागा, मेडिकल ऑफिसर पाच जागा, आयुर्वेदिक मेडिकल ऑफिसर एक जागा इथं अवेलेबल आहे. अशा बारा वेगवेगळ्या पोस्ट करता ही जाहिरात निघालेली आहे. आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे की पोस्ट आणि त्यांच्यानुसार असणारं वेगवेगळं क्वालिफिकेशन, आपली पोस्ट आणि असणारं क्वालिफिकेशन आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. याचा आपण स्क्रीनशॉट काढू शकता. मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा, आता आपल्याला कार्डिओलॉजिस्ट असेल, मेडिकल ऑफिसर असेल, आयुर्वेदिक मेडिकल ऑफिसर असेल, डर्मेटोलॉजिस्ट असेल, पॅथॉलॉजिस्ट आणि आर्थोपेडिक सर्जन याच्यामध्ये एमबीबीएस असणं आपल्याला गरजे गरजेचं आहे. तर जे कोणी एमबीबीएस आहेत त्यांनी अप्लाय करू शकता. याच्यामध्ये आयुर्वेदिक मेडिकल ऑफिसर याच्याकरता B M S with P G degree, M D असावी असे त्यांनी सांगितलेलं आहे. जॉब लोकेशन हे वरळी डिस्ट्रिक्ट मुंबई असेल. वयाची मर्यादा ही सदुसष्ट वर्षापर्यंत असेल आणि वॉक इन इंटरव्ह्यू जे आहे ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आहे. इंटरव्ह्यूचा जो व्हेन्यू आहे तो Office of the Medical Superintendent, Maharashtra Employee State Insurance Society Hospital, Worli. Official जाहिरात जिथून प्रकाशित झालेला आहे ते अधिकृत संकेतस्थळ W W W dot E S I C dot G O V dot in याच्यावर मूळ जाहिरात दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, यासारख्या नवनवीन व्हिडिओज करता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर अजूनही सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम ग्रुपमध्ये आपण आपला चॅनल शेअर करा. धन्यवाद.